भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाण यांनी कल्याणातील दुर्गाडी देवीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी देवीला साकडे घातले. सध्या सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे सर्व नागरिकांचे रक्षण व्हावे आणि प्रत्येक घरात सुख समृद्धी नांदावी अशी प्रार्थना केली.
कांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू. नाद झंकार तू, सारा संसार तू. तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती, वाट पाहू किती, लाट माय.
संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये दुर्गाडी देवीचे दर्शन नवरात्रीला प्रत्येक कल्याण डोंबिवली भागातील असणारा प्रत्येक नागरिक हा घेत असतो. याही वर्षी प्रतिवर्षाप्रमाणे देवीच्या दर्शनाला आलो आहे आणि देवीकडे एवढंच साकडं घातलं की आपण पाहताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आसमानी संकट सर्व वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी होऊन तिथल्या असणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये पूरजन्य अशी परिस्थिती सर्व ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे देवीला एवढंच साकडं की सर्व महाराष्ट्रातील असणाऱ्या आणि सर्व नागरिकांना ज्या ज्या अडचणी असतील किंवा जी माणसं संकटात आहेत त्या संकटात असणाऱ्या प्रत्येकाला की तू तारणहार आहेस, सगळ्यांना या संकटापासून दूर घेऊन जाऊन सर्वांचं भलं कर, हेच आज साकडं घातलं.